नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बेल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 14. ज्ञानेश्वरीतली 9व्या अध्यायाची प्रस्तावना. त्या प्रस्तावनेत श्रोत्यांना ज्ञानदेवांनी आरंभीच म्हटलं आहे की माझ्या बोलण्याकडे आपलं अवधान असावं. ही विनवणी मी स्वतःकडे कोणताही मोठेपणा घेऊन करीत नाही, तर प्रेमाने करतो आहे. हे प्रेम कोणत्या प्रकारचं आहे? वक्ता हा एखादा विषय समजून सांगणारा अधिकारी आणि श्रोता हा आपल्याला ज्ञान प्राप्त व्हावं अशी इच्छा असलेला जिज्ञासू, असं एक नातं असू शकतं. दुसऱ्या प्रकारात वक्ता आणि श्रोता हे बरोबरीचे असतात आणि त्यांच्यामध्ये जिव्हाळ्याचा संवाद होऊ शकतो. पण ज्ञानदेव अशी श्रेष्ठत्वाची भूमिका घेत नाही किंवा बरोबरीचीही घेत नाहीत. ते एखाद्या अजाण अशा बालकाची भूमिका घेतात आणि श्रोत्यांकडनं आपल्याला आईचं वात्सल्य आणि वडिलांनी केलेलं कौतुक यांचा लाभ व्हावा असं म्हणतात. ही भावना व्यक्त करताना त्यांच्या वाणीमध्ये जो लढीवाळपणा येतो तो खरोखरीच एखाद्या निरागस बालकाला शोभून दिसावा असा असतो. ज्ञानेश्वरीत आपल्याला पदोपदी जाणवणारा ज्ञानदेवांचा श्रेष्ठ अधिकार आणि त्यांनी घेतलेली ही बालकाची निर्व्याज भूमिका या दोहोंचा संगम होतो. तिथं त्यांच्या उद्गारांना काही वेगळी रमणीयता प्राप्त होते. लहान मूल वेडी वाकडी पावलं टाकतं, बोबडे बोल बोलतं आणि त्याच्या त्या वेड्या वाकड्या चालण्या बोलण्याचं कौतुक करून माता स्वतःशीच संतोष पावते. ते प्रेम त्यांना श्रोत्यांकडून हवं आहे. या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, हे प्रभो, आपण तर साक्षात भगवान शंकराची मूर्ती आहात आणि आपलं पूजन करणारा मी केवळ एक दुबळा भक्त आहे. आपलं प्रेम इतकं मोठं आहे की बेल म्हणून साधा निर्गुंडीचा पाला जरी मी आपल्यासमोर ठेवला तरी त्याचा तुम्ही स्वीकार कराल. त्याच भूमिकेतनं श्रोते आपलं हे गीतेवरचं व्याख्यान ऐकतील असा विश्वास ज्ञानदेवांना इथे आहे.
बाप जेवायला बसलेला असतो. रांगत रांगत लहान मूल येतं आणि ताटातला घास उचलून आपल्या इवल्याशा हातानं बापालाच भरवू पाहतं. हे पाहून बापाला वात्सल्याचं भरतं येतं आणि संतोषाच्या आवेगात तो आपलं तोंड त्या मुलाच्या पुढे करतो. तसं आपलं हे बालबुद्धीचं बोलणं जाणकार श्रोते ग्रहण करणार आहेत अशी त्यांच्या प्रेमाची जाती असल्याचं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे.